ईस्ट फेसिंग घर आहे किंवा साऊथ फेसिंग घराबद्दल खूप काय म्हणतात त्याला, समज गैरसमज खूप आहेत, वाद प्रतिवाद खूप आहेत.
हां, फार गैरसमज आहे त्याच्यामध्ये.
तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे. मुळामध्ये देवाने निर्माण केलेल्या कुठल्याच दिशा वाईट नाही आहेत.
बरोबर.
आपण म्हणतो पूर्वाभिमुख घर पाहिजे, पण पूर्वेच्या विशिष्ट पदातच त्याचा फायदा आहे. चुकीच्या पदात पूर्वेकडे दरवाजा असला तरी वाताहत होते, उत्तरेला असला तरी होते, पश्चिमेला असला तरी होते, दक्षिणेला असला तरी होते. दक्षिणेला दरवाजा जर योग्य पदात असेल तरी प्रगती होते.
म्हणजे काही वेळेला आपण बघतो की आता साऊथ फेसिंग घरं साऊथमध्ये आहेत अनेक ठिकाणी, त्यांची प्रगती दिसते.
हो, बरोबर आहे. हो, परफेक्ट. ती योग्य पदात असतात. म्हणून मी एक शब्द वापरला, दक्षिण म्हणजे क्षीण होणारी आणि दक्षिण म्हणजे दक्षिणा देणारी. त्यामुळे आग्नेयच्या विशिष्ट पदातला दरवाजा तुम्हाला भरपूर धन देतो. तू माझं ऑफिस बघ, दक्षिणाभिमुख आहे. माझं घर, घराचं मुख्य गेट आहे दक्षिणाभिमुख आहे. माझ्या घराचा मुख्य दरवाजा पश्चिमाभिमुख आहे. लोक वेड्यासारखं काही करतात. पश्चिम मध्य पदातला दरवाजा हा उत्तम मानला गेला, लक्ष्मीकारक मानला गेला. तर खूप गैरसमज आहेत ग. आता मला सांग, हा फ्लॅट आहे, याचं तोंड पूर्वेला आहे, आणि हा फ्लॅट आहे, याचं तोंड पश्चिमेला आहे. हा डिंग्या मारतो, अरे माझं तोंड पूर्वेला आहे. अरे बाबा, पण तुझ्या पुढं हा जो फ्लॅट आहे याच्या पूर्व दिशेचा उजेड या पश्चिमेच्या दरवाजा असलेल्या माणसाच्या घरात येतो, कारण तिकडं सगळे सूर्याचा प्रकाश आहे. हा नाचतो मी पूर्वेचा, मी पूर्वेचा. अरे पण वेड्या, तुला पश्चिमेचा येतोय ना, म्हणून तुझं घर पूर्व इफेक्टिव्ह नाही, पश्चिम इफेक्टिव्ह आहे, कारण पश्चिमेचा उजेड येतो. दरवाजा फक्त तुझं तोंड पूर्वेला आहे, त्याला काही अर्थ नाही. म्हणून फ्लॅटला नियम वेगळे. म्हणजे ह्याचा जरी पश्चिमेला तो कळलं ना मला काय म्हणत, मला वाटतं आपल्या दर्शकांना कळलं असेल.
कळलं कळलं.
तुमचे दोन फ्लॅटमधला ह्याचं तोंड जर पश्चिमेला आहे आणि पूर्वेची बाजू ओपन आहे, तर सूर्याचा प्रकाश तुमच्या घरात येईल का त्याच्या घरात येईल?
फ्लॅटमध्ये नक्कीच त्याच्या घरात येईल.
परफेक्ट. म्हणून हा जरी पश्चिम अभिमुख असला तरी मूळ प्रमाण हे सूर्याच्या प्रकाशाला मानलं गेलेलं आहे आणि म्हणून फ्लॅटचं vastushastra हे वेगळं मानलं गेलेलं आहे. असं आहे.